लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पलूस येथे रात्री अज्ञातांनी उभारला महापुरुषाचा पुतळा, प्रशासनाकडून शांततेचे आवाहन. पलूस येथे गट नंबर 70 मध्ये मंगळवारी रात्री महापुरुषाचा अर्धाकृती पुतळा अज्ञातांकडून उभारण्यात आला आहे. अचानक उभा करण्यात आलेल्या या पुतळ्यामुळे नागरिकांच्या संभ्रमावस्था निर्माण झाली होती. तत्काळ पलूस नगर परिषद प्रशासनाने याबाबतीत पंचनामा केला व पुतळा हटवण्याची कारवाई करण्यासाठी पुढे सरसावले. प्रशासन आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये काही वेळ किरकोळ तणाव निर्माण झाला होता. प्रशासन पुतळा हटवण्याची मागणी करत होते, मात्र कार्यकर्ते यांनी पुतळा न हटवण्याची जोरदार मागणी केली. स्मारकाचे कामकाज जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हा पुतळा हटवला जाणार नाही अशी भूमिका घेतली. स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी तत्काळ स्मारकाचे काम करावे. राजकीय नेत्यांनी स्मारक होईपर्यंत पुतळा येथेच राहू दे असा पवित्रा घेतला. त्या ठिकाणी हा पुतळा वाजत गाजत नेला जाईल. पुतळ्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घेऊन 2 दिवसात CCTV बसवणार असल्याची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली. यावेळी काँग्रेस, भाजपा, स्वाभिमानी विकास आघाडी, मनसेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, सर्व अधिकारी कर्मचारी, ॲडव्होकेट KD Kamble, Bodhisattva Mane, Sagar Kamble, Avinash Kalibag, Vijay Gawale, Rajesh Tirmare, Mahadev Howal, Vishal Tirmare, Rajesh Gaygawale, Sushil Gotpagar, Milind Waghmare यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.